ह्या मुली काय राज्य आहे मग ते. म्हणून इथं मनु राजा एक देहपुरी असे नांदत पुत्र पौत्र संपन्न भारी, तेने कृपा केली आम्हावरी, म्हणून आलो या देशात.
दोघीच्या हं.
म्हणून इथं तुम्ही आलेले तर ह्या देशात म्हणजे ह्या गावामध्ये, म्हणून हे सगळं दृश्य आहे.
हं.
म्हणून बघा तुमचं मन तुम्हाला कळतं, देवाला कळतं, बाकी कोणालाच मग मनाची साक्षी आहे तुम्ही.
हं.
ज्याला मन कळतं तो देव आहे. बघा देवाबद्दल कुणीकडे जाऊ नका, आता कुठं फिरूच नका.
हं. हं.
देवाबद्दल पाहणं म्हणजेच रस्ता चुकला, मार्ग चुकला, चुकला असे दिसे पंथ गेले संत ज्या वाटा, ज्या वाटाने संत गेली तो मार्गच काय झाला.
बरोबर.
देवासाठी बोंबलत फिरणं म्हणजे जसं ते बायकोचा नवरा पाहण्या पाहण्यासारखं फिरणं.
बरोबर.
म्हणजे कुठं जा कुठं चालले म्हणजे माझ्या बायकोचा नवराच हरपाला, मी त्याला पाहायला चाललो, पहिलीच गाडी धरायची मला, त्याला काय करायला मी आठ पंधरा दिवस पाहिलं पाहिलं पाहिलं, मेहण्याची भेट झाली.
हो, पाहायला चालू. पाहा लागलो.
दाजी राम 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 राम, जय हरी जय हरी. दाजी कोणीकडे म्हणले काय सांगा रे, पंधरा दिवस बेजार झालो. म्हणले काय झालं? अरे माझ्या बायकोचा नवराच हरपालाय.
हां.
ते म्हणजे अरे वा दाजी, असे दाजी.
तुझे
चला म्हणे आता चहा पाणी झालं, जेवण खावण झालं, चला म्हणे आता घराकडं सापडत.
तुझे मला
पंधरा दिवस झाले आता सापडूनच जेवायला येईन दया ईश्वराला. नारळ गिरळ फोडू आपण, पेढी गिडी वाहू, आणलं घरी. ताई हाक मारली आणि हा म्हणजे ही कोण आहे तुमची? म्हणजे बायको. आणि तुम्ही कोण आहे? ना सापाडा. सापाडा सापाडा
नाही.
हरपाला हरपाला होता,
हरपाळा
नाही.
हरपाला होता का सापाडा?
हरपाळा नव्हता.
म्हणजे येट गळणं हे हे कसं येट गळणं, तसं तुम्ही निघाले देव पाहायला. हे देवच पाहायला निघाले, काय निघाले? आता कुठं सापडून तुम्हाला देव? देव देव म्हणून व्यर्थ का फिरसी, नीच देव नेनसी मुळी कोण?
निजे
अरे कोण देव? येव म्हणा साक्षी, ज्याला मन कळालं तो देव.
होते.
येव म्हणा साक्षी, ओ देवा हा येव म्हणा साक्षी.
बरोबर.
ओ देव जो मनाचा साक्षी, ज्याला मन कळत. कोणाला मन कळत? कोणाला मन कळत? मीला. मीला म्हणजे कोण? दिसणारा देव का? अरे देव तर पुढं राहिला इंद्रियाच्या. देव कुठं राहिला? पुढे घाटावानी.
हो.
प्रत्यक्ष इंद्रियानी तो अनुमान प्रमाणाने इंद्रिय प्रत्यक्ष येत, सहज प्रत्यक्ष मनाचं, ज्याला मनाचं प्रत्यक्ष तो देव.
बरोबर.
ज्याला मन कळालं तो कोण आहे?
म्हणून मनाला जो जाणतो, मनाचा जो साक्षी आहे तो देवी. यो को देवा.
हो.
त्या शिष्याचा प्रश्न आहे, हे गुरु कोणाला देव म्हणाव? गुरुने सांगितलं को देवा, कोण देव आहे? यो मना साक्षी, जो मनाला साक्षी आहे, जो मन जाणतो तोच कोण आहे.
साक्षी
मग बघा, तुमचं मन मला, तुमचं मन कोणाला कळालं?
देव हमारा
तुम्हालाच कळालं. कसं कळालं? काय घेऊन कळालं? देह इंद्रिय घेऊन कळाले,
हो.
इंद्रिय अनुमान प्रमाणाने कळाली.
हा.
आणि मन कसं कळालं? सहज कळालं, काही नाही लागलं मन कळायला.
हम्म.
कसं कळालं मन?
सहज.
सहज कळालं. कोणाला कळालं?
मला
मीला कळालं. मीला म्हणजे चैतन्याला, ज्ञानाला, परमात्म्याला, आत्मस्वरूपाला, म्हणजे तुम्हाला कळालं.
हम्म.
मग तुम्ही बघा, म्हणून एका ठिकाणी महाराज म्हणतात, नाम रूप संबंधू जाती क्रिया भेदू, आकारासा आकाराशीच प्रवादू.
हम्म. हम्म.
ह्या सगळ्या गोष्टी कशावर आल्यात?
आकार
आकार, नाम रूप याचा संबंध कोणाला?
आकार
आकाराला. जाती क्रिया भेदू, हा आकारालाच.
आकाराचे.
वस्तूशी नाही.
बरोबर.
वस्तू म्हणजे ब्रह्म, वस्तू म्हणजे जे वास्तव आहे.
हम्म. हम्म.
कुठं कुठं त्याला वस्तू म्हटलंय आत्मस्वरूपाला, कुठं चैतन्य म्हटलंय, कुठ कुठं आत्मा म्हटलंय, कुठं त्याला संविती म्हटलंय.
हम्म. वस्तू म्हणजेच आपलं स्वरूप.
त्या चांग चांगदेव पासष्टीत संविती, संविती म्हणजे प्रकाश, उजेड.
हम्म. हो.
कुठं कुठं त्याला ब्रह्म म्हटलंय, कुठं कुठं भूमो म्हटलंय त्याला शास्त्रात.
हम्म.
पंचदशीत किंवा उपनिषदामध्ये त्याला भूमो म्हटलंय देवाला. कोण? गायत्री मंत्रात भूमो शब्द आलेला आहे. कोण्या मंत्रात? हा, भूमो. भूमो म्हणजे ब्रह्म, परमात्मा, देव, आत्मा, ओंकार स्वरूप, चैतन्य.
बरोबर.
हे त्याला अनंत नावे अनंत रूपे देखील म्या त्याशी बाप रुक्मा देवरू खून.
त्याशी बांधली कैशी.
म्हणून अंतकरणात अशी खून बांधली पाहिजे. म्हणून तुम्ही देहाचे, इंद्रियाचे, प्राणाचे, मनाचे कोण आहेत?
साक्षी.
साक्षी आहेत, द्रष्टा आहेत. हे दृश्य तुम्ही याला जाणणारे, म्हणून मनाला जाणणारे तुम्ही. कोणाला जाणणारे?
मना.
मनाला. मन काय आहे? मन म्हणजे काय नेमकं पहा. मन कशाला म्हणा?
हम्म.
बघा, मन म्हणजे निव्वळ कल्पना, वस्तू काहीच नाही.
हम्म.
मन मन म्हणजे काय?
बरोबर. कल्पना.
कल्पना. जसं भूत म्हणजे काय?
कल्पना.
कल्पना आहे, कल्पनेच आहे ते.
हम्म.
नाही तर भूत म्हणजे नाहीच, भूत वस्तूच नाही.
नाही. नाही. नाही.
बघा बघा ना तुम्ही भूत काढणारी बी कशी मजा आहे त्याची.
हम्म.
ती काय बसतं बाखळा काय भरते, रिंगण काय भरते, तर हातात काय छकरी घेतं आणि चल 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 चल.
हम्म.
काय करत जास्त करून सासर वासनी बायाला भूत लागते त्याच्या अंगात येतं म्हणा त्या हा सासरवाणी जी सासरवा तिला लय सासरवासी, मग तिला वाटतंय आता आपल्याला काहीतरी करावं लागतं.
हो. सर्व
मग तिच्या येतं काय, मग म्हणते तिच्या अंगात काय शिरला? देव शिरला. आणि अशी तिला सवय लागत ती हप्त्यातून एकदा तिला तसं केल्याशिवाय तिची तब्येत बरोबर राहत, एकदा झुलात लागत तिला हप्त्यातून, नाही तर सगळं अंग बोधडत तिचं.
बरोबर.
मग केस मोकळं सोडी ती. आता तिकडं पंढरपूरला जातानीच बघा एक कोणची कोणी देवी आहे, देवीचं नाव असं इकडंच आहे त्या. हा गेलते का तुम्ही एका बार गेलते का? हा. मग ज्या बाया जात्यात त्या केस मोकळ्या सोडत्यात आणि ज्या झुलत बसत्यात कुठं ती देव देवीचं नाव काय आहे?
येडाईला
हा येडाई.
येडाई
आणि ह्या सगळ्या गेलेल्या नाना गेलते का?
येडाई येडाई
हो.
उशीवर मुंडकं आदळी त्या
याच्यातलं गेलत का कोणी?
दाखव नाही.
येडाईला गेलत का कोणी?
उची तुझ्या खाली मुंडकं.
आणि ज्या बाया केस सोडत्यात ज्या झुलत्यात कुठं?
येडाई
येडाई. ती येडाई ही येडाई जोड जमला. मग ते ते वैद्य जे घेत एक शिशी आणि त्या नाकापाशी नेत आणि त्याच्यात भूत काय करतं खुटतील. कशात? शिशी. तो पण लावून घेत वावरात नेऊन पुरलं. आता ते शिशीत भूत खुटीलं आणि इतके माणसं तिथे त्याच्या अंगात नाही जाता आलं गेला. शिशीत खुटीलं म्हणल्यावर त्याला कोणाच्या अंगात जावा ना, भूत काढणाराचीच अंगात जावा ते. येटगळ पण आहे का नाही? ही अंधश्रद्धा आहे का नाही?
अंधश्रद्धा.
शिशीत भूत काय केलं? खुटीलं. अंधश्रद्धा आहे. किंवा लाकडात मध्ये खुटीलं ठेळा ठोकून.
हा झाडा झाडा.
झाडाला.
झाडा.
आता तिथे याच्या दुकानातच एक गिऱ्हाईकाला लिंब आहेत का? आहे लिंब, पाच लिंब पाहिजे म्हणे.
लिंबू.
पैसे किती घे रुची पण काय घे लिंब दे.
लिंबोदी.
लिंब कशाला पाहिजे? नाही म्हणे ती काय आहे ती सवारी आहे. काय
गुरुवारी.
गुरुवारी.
हा सवारी आहे.
गुरुवारी.
कोणाच्या अंगात सवारी? मला तर वाटतं गड्याच्या नसलच ती.
नाही नाही
ती गड्याच्या कोणाच्या अंगात सवारी?
नाही. काय?
आणि ती बी सासूच्या नसल.
हा.
कोणाच्या? सुनाच्या असल. सासूला काय करायची सवारी?
नाही.
ती सकाळ्यावर सवारी आहे.
हो.
तिची तिची सगळ्यावर काय सवारी, तिच्या अंगात कशाला येईल सवारी? म्हणून आपला जो विषय चालला लक्षात घ्या. हसत बघा, मस्त मजेत ऐकायचं, असं मन मोकळं करून यायचं, काहीच मनात काहीच नाही ठेवायचं, असं प्रसन्न मन करून ऐकायचं हा चिंतन. तुम्ही मनाला जाणणारे मनाचे साक्षी आहेत. कोण तुम्ही? देह तुम्ही का? नाही, देह मातीचा आहे, द्रष्ट दृश्य तुम्ही त्याचे द्रष्टा आहे. इंद्रिय तुम्ही का? ते अनुमान प्रमाणाने आहेत. अनुमान प्रमाणाने सिद्ध आहे. कोण? इंद्रिय. मन तुम्ही का? नाही. मन जाणण्यात आलं. बरं बघा, मन कधी असतं कधी नसतं. पुन्हा कधी असतं ही अनुभूती नाही का आपल्याला?
कधी नसतं. आहे.
मनाचं कधी असणं असतं आणि कधी नसतं.
नसतं.
सुसुप्तीत नाही ते पण. मग तुम्ही नाही का?
आहे.
मनाला धरून का मनाला सोडून?
मनाला सोडून.
मग ज्याला सोडून तुमचं असणं आहे ते तुम्ही नाही.
हो.
ए, चपला तुम्ही आहेत का? चपलाला सोडून येत तुम्ही, तुमचे पाय आहेत. कपड्याला सोडून येत तुम्ही.